नो, मी लिहिलेली कविता आज मी तुमच्या पुढे सादर करतो, मेंढपाळाचं मनोगत. माळा माळाने मेंढर राखाया, अरे माळा माळाने मेंढर राखाया, हौस मला भारी. जीवनातील मौज खरी ही इथंच आहे सारी. जीवनातील मौज खरी ही इथंच आहे सारी. ऊन वारा पाऊस सारे झोंबती माझ्या अंगाशी. ऊन वारा पाऊस सारे झोंबती माझ्या अंगाशी. परी खायला मिळते मजला ज्वारीची भाकर. दणकट बाहून रुंद खांदे होतात त्याच्यामुळं. अरे माळा माळानी मेंढर राखाया, हौस मला भारी. जीवनातील मौज खरी ही इथंच आहे सारी. अरे माझ्यासारखा राजा कुणी र नाही जगामधी. माझ्यासारखा राजा कुणी र नाही जगामधी. अन खांद्यावर घोंगडन हातात काठी, हीच माझी ढाल तलवार. मेंढर माझी येत्यात मागर, हीच माझ सैनिक. थांब इशारा मिळता कानी, थांब इशारा मिळता कानी, कान टवकारून वरी, जणू काय राजास मिळे सलामी. दणकट बाहू रुंद खांदे होतात त्याच्यामुळं. अरे माझ्यासारखा राजा कुणी र नाही जगामधी. खांद्यावर घोंगडन हातात काठी, हीच माझी ढाल तलवार. मेंढर माझी येत्यात मागर, हीच माझ सैनिक. अन मा माला मालानी मेंढर राखाया, हौस मला भारी. अन जीवनातील मौज खरी ही इथंच आहे सारी. धन्यवाद मित्रांनो.